महिन्यात रेल्वेतील खानपान सेवा नीट करा असं रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी म्हटलंय. IRCTCला त्यांनी इशारा दिलाय. 6 महिन्यात रेल्वेतील खानपान सेवा नीट करा, अन्यथा संबंधितांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी दिलाय. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी अंकिता बिडवी आपल्यासोबत जोडल्यात. अंकिता, रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी थेट इशारा दिलाय, 6 महिन्यात रेल्वेतील खानपान व्यवस्था नीट करा, अन्यथा कारवाई होईल.
नक्कीच जगदीश, भारतीय रेल्वे कॅटरिंग सेवा हाताळण्यासाठी सरकारने स्वतंत्र कंपनी निर्मित केली आहे, तरी सुद्धा त्यामध्ये ट्रेनमध्ये खराब जेवण दिले जात असल्याचं समोर येत आहे. त्यामध्ये वंदे भारत एक्सप्रेसमध्ये झुरळ आढळून आल्याचं आपल्याला दिसून आलं होतं. त्यानंतर रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी त्याची दखल घेतली. त्यानंतर रेल्वे अधिकाऱ्यांना कारवाईचा इशारा दिला आहे. 6 महिन्यात ही जी पद्धत जेवण देण्याची पद्धत आहे ती नीट सुधारा, अन्यथा त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले. रेल्वे अधिकाऱ्यांची जी बैठक झाली होती त्यामध्ये रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी हा इशारा दिलाय.
जी, धन्यवाद अंकिता दिलेल्या या माहितीबद्दल.